जाहिरातीमध्ये एका 3 वर्षापासून बेपत्ता असलेल्या वारकऱ्याचा फोटो आलाय.
हो, मी ती बातमी वाचली मीडियामध्ये. त्यामध्ये काही जण म्हणतात तो फोटो अलीकडच्या काळातला आहे, तर कुठं मिळाला, काय मिळाला, त्याच्याबद्दलची चौकशी सुरू केलेली आहे. आणि आपण फोटो कुठली जाहिरात देताना कुणाला तरी एजन्सीला देतो किंवा अशा प्रकारची जाहिरात आम्ही सिलेक्ट केलेली आहे, तुम्ही ती दाखवा, आणि त्या पद्धतीनं ते दाखवतात. तर कुणी तो फोटो दाखवला, जाहिरातीचा कसा हे असला पाहिजे नमुना, ते सिलेक्ट केला जातो आणि मग दिला जातो. तुम्ही म्हणताय तसं आम्हालाही सगळ्यांना कुतूहल आहे की बाबा हा जर 3 वर्ष बेपत्ता आहे तर हा फोटो कुठला आहे, कधीचा आहे. बरं, त्यांनी तो वारकरी वाटतोय तो हे लावलेला असल्यामुळं, गंध लावलेला असल्यामुळं, पण तो मग आत्ताचाच पालखी सोहळा झाला त्याच्यातला आहे का मागचा आहे, असं त्यांच्याही घरातली चौकशी करतायत.
कुटुंबीय आता मागणी करतायत की आमच्याकडे आणून द्या त्यांना.
हो, बरोबर आहे ना. फोटो असल्यामुळं तो फोटो जर अलीकडं काढलेला असेल तर मग तो आहे आणि तो ते दिला पाहिजे, म्हणजे ती व्यक्ती. आणि जर पूर्वीचा आपल्याकडे बघा, म्हणजे मी कोणाची चेष्टा करतो समजू नका, परंतु दुष्काळ पडला की एक असा पागोटेवाला असा तो बघतो, तो फोटो आहे, आहे की नाही, सगळे ते दुष्काळाला तोच दाखवतात. असा बसला आमचा धोतरवाला गरीब माणूस, चेहरा सगळ्या सुरकुतलेला आहे, पागोटं बांधलेलं आहे आणि पावसाची वाट बघतोय. अशा पद्धतीनं काही फोटो सिलेक्ट पण केले जातात. तर ते माहिती घ्यायचं काम चाललेलं आहे.
खरं तर आजही आजच्या बैठकीमध्ये कुटुंबियांची.
दादा, त्याच एका धोतरवाल्यानी मॉलला टाळं लावलंय.
त्याच.
एका त्या धोतरवाल्याला मॉलमध्ये एंट्री न केल्यामुळे त्या.